नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता दत्तजयंती आहे आणि त्या दिवशी मग पौर्णिमा आहे. तर पौर्णिमा असल्या कारणामुळे आपल्या घरामध्ये मुलांना इडापिडा आहे किंवा नजरबाधा होत असेल किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत राहत नसेल, जी पण काय अडचण असेल त्यासाठी आपल्याला विड्याच्या पानाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. आता आजच्या दिवशी म्हणजेच की दत्तजयंती असल्या कारणामुळे आपण ज्यावेळेस सकाळी लवकर उठल्यानंतर हळदीचं लेपन म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो, त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, घराच्या बाहेर जे पाणी आपण शिंपडतो म्हणजे घर साफ स्वच्छ केल्यानंतर घराच्या बाहेर जो अंगण असतो तिथे झाडून वगैरे घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग ते पाणी मग घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते. हळद ही आपला गुरुग्रह बळकट करते आणि मग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे मग हळद टाकून ते पाणी शिंपडायचं आहे. आणि तुम्ही घरात ज्यावेळेस फरशी वगैरे पुसणार असाल त्यावेळेस पण मग अशाच पद्धतीने पाणी पाणी घेऊन मग तुम्ही फरशी पुसायची आहे. आणि मग त्यानंतर देवपूजा करत असताना काय करायचं आहे, आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. तर आंब्यांच्या पानांच्या तो पानांमध्ये काय असतं की नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते. आणि मग आपल्या घरात जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. म्हणजे अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे आणि त्यामध्ये प्रत्येक पानांच्या मधोमध एक पिवळ्या रंगाचं फूल लावायचं आहे. आता पिवळ्या रंगाचं फूल का, आप श्री गुरुदेव दत्त यांना पिवळ्या रंगाचं फूल सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि आपला गुरुग्रह बळकट होतो, त्यामुळे पिवळ्या रंगाचं फूल आजच्या दिवशी वापरायचं आहे. एक पान घ्यायचं आहे आणि मग त्याच्या मधोमध पिवळ्या रंगाचं फूल असं करून अकरा आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर श्री गुरुदेव दत्त यांची मूर्ती किंवा फोटो असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे पंचामृत बनवून. आणि मग पिवळ्या रंगाची फुलं आजच्या दिवशी आपल्या श्री गुरुदेव दत्त यांना अर्पण करायची आहेत. नस नाही भेटले पिवळ्या रंगाचे तरी कमीत कमी लाल रंगाचं एक तरी फूल भेटलं तुम्हाला तरी ते पण मग अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर जे पण काय नैवेद्य वगैरे बनवलं असेल तुम्ही ते नैवेद्य ठेवायचं आहे. आणि तुम्ही गुरुचरित्राचं जरी पारायण केलं असेल तर तुम्हाला मग नैवेद्य ठेवेपर्यंत फोटो वगैरे हलवता येणार नाही. तर त्यावेळेस तुमच्याकडे जर वेगळी मूर्ती वगैरे असेल देवघरामध्ये तर त्या मूर्तीला तुम्ही अभिषेक करू शकता. आणि मग त्यानंतर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी, शनिवारी करू शकता किंवा रविवारी पण हा उपाय करू शकता. म्हणजेच की दोन दिवसाची पौर्णिमा आहे, त्यामुळे मग तुम्ही हा उपाय दोन दिवस कधीही करू शकता. तर त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, मग एक विड्याचं पान आणायचं आहे. आता विड्याचं पान म्हणजेच त्याला खाऊचं पान पण म्हणतात. ते देठ असलेलं पान घेऊन यायचं आहे. आता तुमच्या जवळपास जर पूजेचं साहित्य भेटणारं दुकान वगैरे असेल तर तिथे तुम्हाला भेटेल. पण बऱ्याच जणांच्या घरी काय होतं की याचा वेल पण असतो, त्यामुळे मग तुम्ही ते पान घेऊन आलात तरी हरकत नाही. मग नंतर काय करायचं आहे, ते पान घेऊन आल्यानंतर धुवायचं आहे किंवा गंगाजल असेल तर त्या पाण्यावरती गंगाजल शिंपडायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही जिथे म्हणजे तुम्ही जर पारायण केलं असेल गुरुचरित्राचं तर त्या पूजेमध्ये ते पा पान तुम्हाला मांडता येईल. जर नसेल केलं तर तुम्ही देवघरात पण ते पान मांडू शकता. आणि मग काय करायचं आहे, त्यावेळेस पूजेपुढं बसायचं आहे आपल्याला, आसन घ्यायचं आहे. आसन मग लालच रंगाचं घ्यायचं आहे, काळ्या रंगाचा आज आजच्या दिवशी अजिबात वापर करू नका किंवा मग तुम्ही स्वतः पण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. पिवळ्या रंगाचे किंवा मग लाल रंगाचे वस्त्र तुम्ही घालू शकता. आणि मग ते जे विड्याचं पान आहे ते पान घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्या पानाच्या अगोदर एक प्लेट किंवा एखादी कापड तुम्ही घेऊ शकता आणि त्यावरती मग थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. आणि तुम्ही प्लेट जर घेतलं तर हळदीने त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि मग त्यावरती मग थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. आणि मग ते जे विड्याचं पान घेतलं आहे त्या पानावरती मग लिहायचं आहे. मग काय हळदीने लिहायचं आहे त्या पानावरती. मग काय लिहायचं आहे की आता तुमची काय इच्छा असेल तर तुमच्या घरात जर पैसा टिकून राहत नसेल तर धनप्राप्ती असं लिहायचं आहे. किंवा मग एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर आजारपण म्हणजे असं लिहायचं आहे, म्हणजे कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे, कारण विड्याचं पान काही जास्त मोठं नसतं त्यामुळे. मग ते लिहित असताना काय करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तो ते लिहिण्याच्या अगोदर. आणि मग एक दिवा तुम्ही तो एक पंती किंवा मग तुमच्याकडे दिवा असेल तर दिवा घेऊन पण तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये एक वेलची टाकायची आहे आणि एक फुल असलेली लवंग टाकायची आहे. आणि मग नसेल तुमच्याकडे एखादी पंती वगैरे दिवा तर मग कणकेचा तुम्ही बनवलात तरी हरकत नाही. म्हणजेच दुसऱ्या दिवशी काय होईल की तो कणकेचा दिवा तुम्ही एखाद्या झाडाखाली वगैरे टाकू शकता, म्हणजेच की पक्षी वगैरे खाऊन जातील. पण तुळशीमध्ये न टाकता इतर कोणत्याही झाडाखाली तुम्ही ते टाकायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्या पानावरती मग हळद अर्पण करायची आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा त्यावरती अर्पण करायचे आहेत आणि मग ते पान घ्यायचं आहे तुम्हाला. मग नंतर काय करायचं आहे, ते पान घेऊन मग थोडा वेळ तिथेच ठेवायचं आहे आणि श्री गुरुदेव दत्त यांना आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा ओम गुरुदेव दत्त ओम गुरु गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. जे तुम्हाला शक्य होईल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते पान मग घ्यायचं आहे आपल्याला. ते पान मग एखाद्या वाहत्या पाण्यात ते पान सोडायचं आहे. म्हणजे स्वच्छ पाणी असेल तिथेच मग ते पान तुम्ही सोडू शकता. किंवा मग जर जवळपास पाणी नसेल तरी पण हरकत नाही, तर ते पान तुम्ही एखाद्या झाडाखाली वगैरे ते ठेवू शकता. पण तुळस या झाडा तुळशीखाली न ठेवता तुम्ही इतर कोणत्याही झाडाखाली हे पान ठेवू शकता. तर यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांचा आजारपण म्हणा, इडापिडा म्हणा, ते दूर होण्यास मदत होते. किंवा आपल्या घरात जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग त्या अडचणी कमी होण्यास मदत होते. मग आपल्या घरामध्ये पैसा वगैरे टिकून राहतो. त्यामुळे मग हा विड्याच्या पानांचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. तर तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करून बघा, कारण या वर्षाची ही शेवटची पौर्णिमा आहे. ज्यावेळेस पुढच्या महिन्यात येईल त्यावेळेस मग तुम्ही हा उपाय करू शकता नंतर. तर मग आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. आणि आजच्या दिवशी तुम्हाला जर शक्य होत असेल तर मंदिरामध्ये केळी किंवा मग जे पण काही मिठाई वगैरे असेल ते मग तुम्ही आवर्जून दान करू शकता. यामुळे काय होईल की दान केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. त्यामुळे दत्तजयंती असल्या कारणामुळे कुठल्या तरी मंदिरात म्हणा किंवा मठात म्हणा तुम्ही आवर्जून फळ म्हणा किंवा एखादा पदार्थ बनवायचा आहे, रवा बनवायचा आहे, ते तुम्ही दान करू शकता. तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.